शिवभारत अध्याय 9. कवींद्र म्हणाला, पुढे देवगिरी प्राप्त झाल्याने दिल्लीच्या बादशहास आनंद झाला असताना व उन्मत्त महमूद शहास आपले सैन्य पराभूत झाल्याने विषाद वाटला असताना शहाजी राजाने निजामशहाचे शिवनेरी इत्यादी अनेक गड भराभर घेतले. तसेच अत्यंत पवित्र म्हणजे पुण्यकारक गोदावरी, प्रवरा, क्षीरसमुद्रासारखे पाणी असलेली नीरा, भयंकर भीमा यांच्या कांठचा सर्व प्रदेश क्रमाक्रमाने पादाक्रांत करून त्याने सह्याद्रीसुद्धा लगेच आपल्या ताब्यात आणला. शहाजी दिल्लीच्या बादशहाविरुद्ध झालेला पाहून घाटगे, कांटे, गायकवाड, कंक, ठोंबरे, चव्हाण, मोहिते, महाडिक, खराटे, पांढरे, वाघ, घोरपडे इत्यादी महाराष्ट्रीय म्हणजे मराठे राजे त्यास येऊन मिळाले आणि शहाजीने त्यांस सेनापती म्हणजे सरदार केले. पुढे शहाजीस जिंकण्याच्या हेतूने शहाजहानाने आदिलशहाबरोबर लागलीच तह केला आणि त्या राजेंद्र शहाजीस जिंकू इच्छिणाऱ्या त्या दोघांनी भीमा नदी हीच परस्परांच्या मुलखांमधील हद्द ठरवली. पंडित म्हणाले, साहसी आणि सिंहाप्रमाणे पराक्रमी अशा शहाजी राजाने आदिलशहा आणि शहाजहान यांच्या सैन्याबरोबर किती वर्ष युद्ध केले? पुढे त्या दोघांशीही तह कसा केला हे आपल्यापासून ऐकण्याची हे कवींद्र आमची इच्छा आहे. कवींद्र म्हणाला, सूर्याप्रमाणे प्रतापी शहाजीने शहाजहान आणि आदिलशहा यांच्या सैन्याबरोबर 3 वर्ष युद्ध केले. मग त्याला स्वप्नात स्वप्नपती शंकराचे दर्शन होऊन त्याने त्यास वंदन केले. तेव्हा त्यात आपल्या दातांच्या प्रभेने त्याचे डोळे दिपवीत तो त्यास म्हणाला. शंकर म्हणाला, हा महातेजस्वी दिल्लीपती पृथ्वीवर अगदी अजिंक्य आहे, म्हणून हे शहाण्या राजा, तू हा लढाईचा नाद सोडून दे. या दुरात्म्याने पूर्वी केलेले तप संपेपर्यंत यांचा नाश होणार नाही. बाबा, हे सर्वच यवन असुरवंशी आहेत आणि ते देव ब्राह्मणांचा पदोपदी द्वेष करीतात. या यवनांचा संहार करण्यासाठी जो पृथ्वीवर अवतरला आहे तो भगवान विष्णू शिव नावाचा तुझा मुलगा झाला आहे. तो तुझे इष्टकार्य लवकरच घडवून आणील. म्हणून हे महाबाहो, तू काही काळ वाट पहा. असे त्या प्रसन्न शंकराने म्हटल्यावर राजा प्रसन्नचित्त होत असता पहाटे जागा झाला. तेव्हा शहाजीने आपला देश वगळून राहिलेल्या निजामशहाच्या राज्यापैकी काही मुलूक दिल्लीच्या बादशहास आणि काही आदिलशहास दिला. शहाजी हट्टी स्वभावाचा असतानाही त्याने आपला हट्ट सोडून शंकराच्या आज्ञेप्रमाणे दिल्लीचा बादशाह आणि आदिलशहा यांच्याशी तह केला. निजामशहाचे राज्य मिळाल्याने परमुलखावर हल्ला करणारे ते मोंगल परत फिरले असताना शहाण्या आदिलशहास आपण दुर्बळ आहोत असे वाटू लागले आणि त्याने आपल्या मनात विचार केला की ज्या सामर्थ्यवान मोंगलांनी निजामशहास युद्धात बुडवले ते मलाही बहुधा बुडवतील, म्हणून या महाबाहू शहाजीस आपल्या मदतीस घेऊन मी आपले इष्टकार्य साधेन.
पूर्वी माझा बाप इब्राहिम शाह हा याचाच साहाय्याने शत्रूचा विध्वंस करून निश्चिंत होता, पण त्याचा मृत्यूनंतर म्या मूर्खपणाने त्याचा एकाएकी अपमान केल्यामुळे तो मानी शहाजी मला सोडून गेला. इब्राहिम शहाने या महामानी आणि पराक्रमी शहाजीवर माझ्यापेक्षा अधिक प्रेम करून त्यास योग्यतेस चढवले. असा मनात विचार करून त्या महातेजस्वी महमूद शहाने लागलीच शहाजीकडे आपले अमात्य पाठवले. त्या मंत्रकुशल अमात्यांनी शहाजीचे मन वळवले आणि त्या पराक्रमी शहाजीनेही आदिलशहास सहाय्य करण्याचे वचन दिले. सहाय्यकर्त्या शहाजी राजाचा आधार मिळाल्याने महमूद शहास पदोपदी मोठा आनंद होऊ लागला. नंतर त्या प्रतापवान महमूदाने सर्व सेनेला प्रिय आणि रणधुरंधर असा जो फराद खानाचा पुत्र सेनापती रणदुल्ला खान यास पराक्रमी शहाजीसह कर्नाटक प्रांत जिंकण्यास पाठवले. तेव्हा फराद खान, याकूत खान, अंकुश खान, हुसेन अंबर खान, मसाऊद खान तसेच पवार, घाटगे, इंगळे, गाढे, घोरपडे इत्यादी मोठ्या मोठ्या योद्ध्यांसह रणदुल्ला खान निघाला. त्या सेनाधिपतीबरोबर महत्त्वाकांक्षी शहाजी राजा भोसलाही कर्नाटकात गेला. बिंदूपूरचा राजा महातेजस्वी वरीभद्र, वृषपत्तनचा राजा प्रसिद्ध केंगनाईक, कावेरीपत्तनचा राजा महाबाहू जगद्देव, श्रीरंगपट्टनचा राजा कुरूर कंठीरव, तंजीचा राजा प्रौढ व्यंकटनाईक, मधुरेचा राजा गर्विष्ठ त्रिमलनाईक, पिलुगुंडाचा राजा उद्धट व्यंकटप्पा, विद्यानगर म्हणजे विजयनगरचा राजा धीट श्रीरंग राजा आणि हंसकूट म्हणजे हासपेटचा राजा प्रसिद्ध तम्मगौडा यांना आणि इतरही राजांना शहाजीने आपल्या पराक्रमाने ताब्यात आणून सेनापती रणदुल्ला खानास संतुष्ट केले. मग रात्रंदिवस वीरांचा संहार करणारे युद्ध करून युद्धनिपुण किंपगौडापासून घेतलेले अतिशय रम्य बंगरूळ नावाचे शहर रणदुल्ला खानाने शहाजीला पारितोषिक म्हणून दिले आणि त्या ठिकाणी तो विजयी राजा राहू लागला. त्या शहराचा तट आणि वेशी मजबूत होत्या. चुन्याच्या योगाने पांढऱ्या शुभ वाड्याख्यांच्या शिखरावरील पताका गगनाला भेदित होत्या. ते सर्व प्रकारच्या शिल्पाने म्हणजे कलाकुसरीने भरलेल्या रम्य हवेल्यांनी व्यापून टाकले होते. तेथे खुरड्यात बसलेले असंख्य पारवे घुमत असत. खिडक्यांतून उडणाऱ्या मोरांच्या केकांनी ते मनोहर होते. त्यांच्यात विस्तीर्ण पेठेत विक्रीचे पदार्थ मांडलेले होते. तेथे घरोघरी आड होते. त्या शहरात सुंदर विस्तीर्ण विहिरी होत्या. त्याचप्रमाणे अनेक चौक असून त्यांचे कारंजामधून पाणी उडत असे. त्यांच्यात घरांच्या बागांतील फुललेल्या झाडांच्या छायेने भूमी आच्छादित असे. त्यांच्यात वाड्याच्या भिंतीवर काढलेल्या उत्कृष्ट चित्रांनी लोकांचे नेत्र लुब्ध होऊन जात असत. त्यात नाना रंगाच्या दगडांनी बांधलेल्या तुळतुळीत आणि सुंदर पागा होत्या. ते मोठ्या मोठ्या वेशीच्या माथ्यावरील फरसबंदीने सुशोभित होते. त्याचे बुरुजाच्या माथ्यावर ठेवलेल्या तोफांनी ते अत्यंत दुर्गम झाले होते. युद्धनिपुण सेनासमूहाने ते रक्षिले होते. सभोवती अगाध पाणी असलेल्या खंदकामुळे ते सुशोभित दिसत होते. अपार सागराप्रमाणे विस्तीर्ण तलावाने त्याला शोभा आणली होती. त्यात वाऱ्याच्या योगाने डुलणाऱ्या लतांनी सुंदर असे उद्याने होती.
ते मेरूपर्वताप्रमाणे देवळांनी मंडित होते. अशा त्या नगरात वास करणारा इंद्रासारखा तो नृपश्रेष्ठ आपल्या परिजनांसह नाना प्रकारचा आनंद अनुभवत असे. कधी मृगयेत तर कधी साधुसेवेत, कधी शंकराच्या पूजाअर्चेत तर कधी काव्यचर्चेत, कधी नृत्यांगनांचे नाच पाहण्याच्या आनंदात तर कधी अनेक प्रकारच्या शरसंधानात की आयुधागारात ठेवलेल्या आयुधांची पाहणी करण्यात की आपल्या पदरी ठेवण्यालायक अशा सर्व प्रकारच्या सैन्याची परीक्षण करण्यात, कधी पुष्पांनी सुगंधित अशा नगरोद्यानात हिंडण्यात तर कधी सुंदर स्त्रियांबरोबर शृंगार रसाचा आस्वाद घेण्यात तर कधी योगशास्त्रोक्त पद्धतीने योगमुद्रेत, याप्रमाणे तो राजा सर्व प्रकारचा उपभोग घेण्यात आपला काळ घालवीत असे. शहाजीच्या स्त्रिया पुष्कळ असूनही शंभू आणि शिवाजीची आई जे जाधवरावांची मुलगी जिजाबाई, तिने आपल्या पतीचे हृदय काबीज केले होते. बलराम आणि कृष्ण यांच्या योगाने जसा वसुदेव नेहमी शोभत असे तसा शंभूजी व शिवाजी यांच्या योगाने शहाजी हा शोभत असे. शंभूजीपेक्षा वयाने धाकटा पण गुणांनी मोठा असा आपला पुत्र शिवाजी यावर शहाजी राजाचे फार प्रेम होते. जेव्हा हा पुत्र शिवाजी जन्मला तेव्हापासून शहाजीचे सर्व ऐश्वर्य वृद्धिगतच होत गेले. मंदर पर्वताप्रमाणे सुंदर, कमळांच्या कांतीला ज्यांनी मागे सारले आहे अशा गंडस्थळातून मदजळ गळत असलेले पुष्कळ हत्ती त्याच्या द्वारी उभे असत. वायूप्रमाणे वेगवान आणि युद्धांमध्ये खंबीर असे हजारो सुंदर घोडे त्याच्या पागेमध्ये होते. त्याचा संतोषाबरोबर त्याचा कोपही नित्य अधिकच वाढत लागला. त्याचा प्रताप आणि धरारा हे दिवसेंदिवस अतिशय वाढत चालले होते. दुर्जय असे दुर्गसुद्धा त्याला सुलभ झाले. त्याचा सदोदित विजयच होत असे आणि स्वप्नातही त्याचा पराभव होत नसे. फुले, फळे आणि धान्य यांची अभिवृद्धी झाली आणि साधना वाचूनच त्याचे सर्व मनोरथ सिद्ध जाऊ लागले. याप्रमाणे विष्णुरूपी त्या पुत्राच्या योगाने भरभराट पावलेला मालोजीचा पुत्र म्हणजे शहाजी हा त्या मुलाला पाहून अत्यंत आनंदित होत असे. मग तो गुणवान मुलगा 7 वर्षाचा झालेला पाहून तो मुलाक्षरे शिकण्यास योग्य झाला आहे असे राजास वाटले. प्रधानांच्या समवयस्क पुत्रांसह बुद्धिमान आणि स्पष्ट उच्चारणा करणाऱ्या त्या पुत्राला गुरुच्या मांडीवर बसवले. गुरुजी जो पहिले अक्षर लिहिण्यास सांगतात तोच हा दुसरे अक्षरसुद्धा लिहून दाखवीत. सकल विद्यांचे द्वारच अशी जी मुळाक्षरे ती सर्व गुरुजीने त्याला उत्तम रीतीने शिकवली. तेव्हा स्वभावतःच बुद्धिमान, सुस्वभावी आणि अवर्णीय प्रभावाच्या त्या राजबिंड्याला सर्व विद्यार्थ्यांमध्ये इतक्या लवकर मुळाक्षरे शिकलेला पाहून गुरुला मोठा अभिमान वाटला आणि हा काही विलक्षण मुलगा आहे अशी त्याने खुणघाट बांधली.